संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये रविवारी तारीख सव्वीस रोजी उरुसानिमित्त शाहू कारखाना पुरस्कृत भव्य कुस्ती मैदान. प्रथम क्रमांकासाठी भिडणार महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे. येथे गहिनीनाथ गैबी पीर उरुसानिमित्त रविवारी तारीख सव्वीस ऑक्टोबर रोजी भव्य कुस्ती मैदान होणार आहे. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना पुरस्कृत होत असलेले हे मैदान ऐतिहासिक यशवंत किल्ला, सांगाव नाका येथे दुपारी तीन वाजता होईल. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील व उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांच्यामध्ये लढत होणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकासाठी महाराष्ट्र चॅम्पियन श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंत पुरी यांच्यामध्ये लढत होणार आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे मैदान दुपारी तीन वाजता होईल. शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून गहिनीनाथ गैबी पीर उरुसानिमित्त या कुस्ती मैदानाचे आयोजन केले जाते. त्यांच्या पश्चात शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रोत्साहनातून या मैदानाचे आयोजन केले जात आहे. त्यामुळे लोप पावत चाललेल्या कुस्ती कलेला चालना मिळत आहे. देशातील नामवंत पैलवान यांच्या लढती या मैदानात होतात. त्यामुळे या मैदानाकडे कुस्ती शौकीनांचे लक्ष लागून राहिलेले असते. या मैदानातील अन्य प्रमुख लढती अशा आहेत. रोहन रंडे, मुरगुड विरुद्ध प्रदीप ठाकूर, सांगली. मोहन पाटील, सांगाव विरुद्ध अजय शेंडगे, टिटवे. ऋषिकेश पाटील, बानगे विरुद्ध विश्वचरण सोलंकर, गंगावेश. राम कांबळे, यळगुड विरुद्ध श्रीनाथ टिकवले, शाहूपुरी. प्रतीक मेहतर, राशिवडे विरुद्ध सूरज पाटील, मोतीबाग. यासह नेमलेल्या दोनशे पंचवीसच्या वर कुस्त्या ह्या मैदानात होणार आहेत.